जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी विज्ञान प्रयोग कार्यशाळा संपन्न. उत्तूर येथील उत्तूर विद्यालय व ज्युनियर कॉलेज उत्तूरमध्ये परिसरातील सर्व जिल्हा परिषदेच्या शाळातील इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी शालेय अभ्यासक्रमातील विज्ञान विषयाच्या प्रयोगांची कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेमध्ये परिसरातील जिल्हा परिषद व्यवस्थापनाच्या प्राथमिक शाळातील इयत्ता सातवीचे जवळपास एकशे चाळीस विद्यार्थी सहभागी झाले. यामध्ये केंद्रशाळा उत्तूर, कन्याशाळा उत्तूर, प्राथमिक विद्यामंदिर भोमेवाडी, प्राथमिक विद्यामंदिर धामणे, प्राथमिक विद्यामंदिर जखेवाडी या शाळेतील इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी सहभाग घेतला. उत्तूर विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य शैलेंद्र आमनगी यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेल्या या कार्यशाळेमध्ये प्राथमिक शाळांचे मुख्याध्यापक श्री के टी गुरव सर, श्री एक एन एक एन पाटील एक एन पाटील सर, श्री संजय पवार सर, सौ अंजना आजगेकर इत्यादी सहभागी होते. उपस्थित विद्यार्थ्यांनी शालेय अभ्यासक्रमातील इयत्ता सातवीच्या विज्ञान विषयातील विविध प्रयोगांची हाताळणी केली व विविध प्रयोग समजावून घेतले.
भारी रे, मस्त रे.
या कार्यशाळेमध्ये सौ लता तरवडेकर, अलका शिंदे, इम्रान जमादार यांनी प्रयोगाची मांडणी केली व नियोजन केलं. या प्रसंगी श्री अशोक जाधव व इंद्रजित बनसोडे यांनी विद्यार्थ्यांचे मनोरंजनात्मक खेळही घेतले. या कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थितांचं स्वागत माननीय शैलेंद्र अमनगी यांनी केलं, तर आभार श्री रवींद्र महापुरे यांनी मानले. या कार्यशाळेसाठी श्री बाजीराव एकशिंगे, बाबासाहेब पाटील, संदीप बाद्रे, तानाजी कांबळे, सौ उमाराणी जाधव, श्रीमती कविता वनबट्टे, श्री संभाजी तिबिले आदी शिक्षक व राजाराम केसरकर, नंदकुमार कांबळे, शरद जाखले, सदानंद चव्हाण, महादेव गुरव, चिदंबर चिदं चिदंबर पोद्दार, संतोष वनबट्टे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं. विशाल क्रांती न्यूजसाठी सुरेश केसरकर, उत्तूर.